विट्यातील सावगारकर नगरमध्ये असणाऱ्या विष्णू जोशी यांच्या जय हनुमान स्टील सेंटर दुकानाला आज सोमवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास अचानक भीषण आग लागल्याने एकच खळबळ उडाली आग लागल्याचे कळताच तातडीने अग्निशमन विभागाला पाचारण करण्यात आले सुरुवातीच्या काळात कमी प्रमाणात वाटणारी आग आसपासच्या लोकांनी विझवण्याचा प्रयत्न केला परंतु बघता बघता या आगीने रौद्ररूप धारण केले होते विटा नगरपालिकेचा अग्निशमन बंब तातडीने घटनास्थळावर दाखल झाला सतर्क नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला मात्र विठ्यातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या सावरकर नगरमध्ये विष्णू जोशी यांच्या स्वतःच्या तीन मजली इमारतीत जय हनुमान स्टील सेंटर दुकान आहे पहिल्या मजल्यावर जय हनुमान स्टील सेंटर दुकान आहे तर उर्वरित इमारतीत जोशी यांचे कुटुंब राहते दरम्यान आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास जय हनुमान स्टील सेंटर दुकानाच्या शटरमधून अचानक धूर येताना दिसला या आगीची माहिती विटा नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाला देण्यात आली त्यानंतर तातडीने नगरपालिकेचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला घटनास्थळी बघ्याने मोठी गर्दी केली होती या अचानक लागलेल्या आगीत इमारतीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर जोशी कुटुंबातील पाच जण अडकले होते आजूबाजूचे आजूबाजूला घरे एकमेकांना चिटकून असल्याने ही आग विझवण्यासाठी आणि मदतकार्यात अडथळे येत होते दहा वाजण्याच्या सुमारास कडेगाव पंचायतचा अग्निशमन बंब कुंडल कारखान्याचे अग्निशमन बंब उदगिरी कारखान्याचे अग्निशमन बंब पलूस नगरपालिकेचा अग्निशमन बंब असे एकूण पाच अग्निशमन बंब आग आटोक्यात आणण्याचा शर्तीचा प्रयत्न करत होते